नमस्कार मंडळी, मी पंकिता पाटील तुम्हा सगळ्यांचे माझ्या स्वाद आगरी कोळ्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहेत. तर मंडळी, श्रावण सगळ्यांचाच संपलेला असेल, आमचासुद्धा संपला आहे. आणि श्रावण संपल्यानंतर माझी ही पहिली रेसिपी आहे नॉनव्हेजची, कलेजी फेटा सुक्का. तर चला मंडळी, आपण कशी करायची ते पाहूयात. तर मंडळी, मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे ऑइल ॲड करत आहे. ऑइल थोडंसं गरम झाल्यावर मी त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट ॲड करत आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या आगरी कोळी मसाल्यामध्ये कलेजी फेट्याचं सुक्कं आपण बनवत आहोत. मी एक चमचा हळद ॲड केलेली आहे आणि कमी साहित्यामध्ये दोन चमचे मी आपला स्पेशल आगरी कोळी मसाला ॲड केलेला आहे. मसाला व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात आपण. आणि त्यामध्ये मी आता स्वच्छ धुवून घेतलेले कलेजी फेटा आहे, बारीक बारीक कापून घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते आता मी त्याच्यामध्ये ॲड करत आहे. ते सुद्धा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. थोडासाही पाणी न टाकता आपण वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यावर त्याची टेस्ट बदलेल. आपल्याला सुक्कं करायचं आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला वाफेवर करायचं आहे. मी आता वाफेवर एक आठ ते नऊ मिनिटासाठी मी वाफेवर ठेवत आहे. त्यानंतर परत एकदा आपण मिक्स करून बघायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये सुकं खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण वाटून घेतलेलं होतं, ते मी दोन चमचे ॲड केलेलं आहे. जास्त नाही ॲड करायचं आहे, थोडंसंच ॲड करायचं आहे आपल्याला. आणि चवीनुसार मी मीठ ॲड केलेलं आहे. तर मंडळी, व्हिडिओला स्किप नका करू, व्हिडिओ बघत चला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच नॉनव्हेजच्या आता नवीन नवीन रेसिपी आपल्याला बघायला मिळतील. तर बघू शकता तुम्ही. आता आपण एक वाटण शिजायसाठी पाच मिनिटाची वाफ काढून घेऊयात. बघू शकता तेल सुटलेलं आहे. मी जराही पाण्याचा वापर नाही केला, मी थोडासा गरम मसाला ॲड केलेला आहे.
जराही पाणी नाही वापरलं आहे. व्यवस्थित तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपलं कलेजी फेटा शिजलेला पण आहे. एक दोन मिनटासाठी आपण वाफ काढून घेऊयात आणि फायनल कोथिंबीर टाकून आपला कलेजी फेटा रेडी असेल. बघू शकता तुम्ही, सुंदर तेल सुटलेलं आहे. एकदम व्यवस्थित सुक्कं झालेलं आहे मस्तपैकी. आता आपण वरून कोथिंबीर ॲड करूयात. अशा प्रकारे आपला कलेजी फेटा रेडी झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. आणि असंच मला सपोर्ट करत राहा आणि माझ्या नवीन नवीन व्हिडिओ बघायसाठी माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.